मित्रांनो, निमगाव फाटी येथे ओपनचं मैदान होते. निमगाव फाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे मैदान कसं होते, काय होतं, हे सगळं विचारूया. पूर्ण कमिटी आहे. दादा, तुमचं नाव काय?
मी अजित बोरकर.
हां, तुमच्याच वाढदिवसानिमित्त हे सगळं मैदान भरलं जातं.
हे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं हे मैदान आम्ही आयोजित केलेलं आहे.
हां, बरं, कसं राहणार बक्षिसाचं स्वरूप?
या मैदानासाठी प्रथम बक्षीस 1,51,000, 1,51,000, द्वितीय बक्षीस 1 लाख, तृतीय बक्षीस 71,000, चतुर्थ बक्षीस 51,000 आणि पाचवं बक्षीस 31,000, सहावं 21,000 आणि सातवं 11,000 अशा बक्षिसाचं स्वरूप ठेवलेलं आहे.
बर
आणि काल रात्री क्वार्टर फायनलसुद्धा या मैदानासाठी आम्ही जाहीर केलेलं आहे.
बर
या ठिकाणी क्वार्टर फायनलसाठी 7,000 प्रथम बक्षीस, 6,000 द्वितीय असं ह्या टप्प्यामध्ये जाहीर केले. आणि त्याच्यासोबत आम्ही या क्वार्टर फायनलसाठी मानाच्या ढालीसुद्धा एका गाडीला दोन ढाली देणार आहोत की जेणेकरून बैले पायऱ्या करताना वेगळ्या मालकाची आणि वेगळ्या मालकी असतात.
बर
एक ढाल दिली तर ती कुणी न्यायची हा मोठा प्रश्न उद्भवतो. त्याच्यामुळं आम्ही दोन ढाली देण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला क्वार्टर फायनलसाठी.
बर, प्रवेश फी किती राहील?
या ठिकाणी 1500 रुपये प्रवेश फी आम्ही घेत आहोत.
बर, नावनोंदणी तर झाली, 2 दिवसापासून चालू झाली.
हो हो
प्रत्यक्ष मैदान असेल त्यावेळेस तुम्ही घेणार का नावनोंदणी?
हो, आम्ही प्रत्यक्ष मैदान असेल त्या दिवशी 1 वाजेपर्यंत नावनोंदणी करण्याचं आमचं ठरलेलं आहे.
बर,
कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडे बैलगाडीच्या जे आहेत मालक ते थोडेसे घाबरतात की आज रात्री पाऊस झाला तर मैदान होणार का नाही, काय होणार.
हां हां हां
परंतु हे मैदान अतिशय माळावरचं आणि कटनावरचं मैदान असल्यामुळे किती जरी पाऊस आला तर हे मैदान 100% होण्यासारखे आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व बैलगाडी मालक चालकांना विनंती करतो, या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी मैदान पाहावं आणि मैदानाची स्थिती पाहून आपण या ठिकाणी बैलगाड्याची नोंदणी करून या मैदानात प्रचंड बहुसंख्येने सहभाग होऊन या ठिकाणी मैदानाची शोभा वाढवावी अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैलगाडी मालकांना विनंती करतो.
हां, बर. मित्रांनो, जरी पावसाचं वातावरण तुम्ही बघताय महाराष्ट्रात, पण ही फाटी बघा, एकदम कटनाची फाटी आहे आणि म्हणजे विशेष नाही ना, एक बैलगाडी मालक आहेत, बैलगाडी मालक आहेत, या जुने जाणते बैलगाडी मालक आहेत. बैल किती तुमच्याकडं आत्ता आहेत?
3.
3 आहेत. बरं, फाटी कशी आहे? फाटीविषयी सांगा.
फाटी लांबे 915, आतली रुंदी आहे 14 फूट.
हां हां हां, एकदा बसून सांगा. कटनाचंच रान आहे.
हा कटनाच रान आहे. बैलाला पळायला एकदम सोपं रान, वासरं जरी असले तरी पळायला सोपं रान आणि उराडीचं रान असल्यामुळं बैलाला गती मिळते.
हां, आणि सगळ्यात बैलांना फायदेशीर आहे, एकदम कटनाचं रान.
हाय हो,
आणि आत कशी बोलला रुंदी? 14 फूट.
14 फूट,
आणि लांबी
915 फूट, पुढं 500 फूट, मागं बी 500 फूट.
पुढं थांबाय जागा आहे आणि माग
किती बी 20 लॉट गेलं तरी मागं पटांगण आहे.
बर. आता मित्रांनो, फाटी तुम्ही बघितली. आता सगळ्यात महत्त्वाचं काय काय नियमावली सांगा. निकाल कसा असेल इथं, म्हणजे कुठला अवयव जो पुढं आहे तोच?
हा जो अवयव पुढं असेल बैलाचा त्याच्यावर निकाल दिला जाईल.
बरं, लॉबी टच.
लॉबी टच पाय जर फाटीच्या आतमध्ये असेल तर काय नाही, आणि फाटीच्या बाहेर असेल तर बाद केला जाईल.
बर, गटात समान गाडी आली तर?
समान गाडी आली तर
हां
धरल्या जाईल आणि
हां
सीमित जर आला तरी
सीमित आली तर?
सेमीत आली तर संगनमतानं गाडीवान ठरवायचं.
त्या गाडीवानाने.
बर, समान गाडी आली तर सीमित जे संगनमत जसं नियमावली चालू आहे त्या पद्धतीनं करण्यात येईल. इथं काय अडथळाजन्य स्थिती आहे का? म्हणजे कसं विहीर, त्या बांध, तार काट सगळं
काहीच नाही, काहीच नाही, काय नाही. आता टोटली ऐका की काही तुम्ही तार नाही, डाम नाही, विहीर नाही, सगळं क्लिअर आहे.
सगळं ओके.
आणि बैल थांबायला भरपूर जागा आहे.
बर,
जेवढी जे वेळ त्यांची सगळी सोय, गार पाणी सोय आहे त्यांना, म्हणजे थांबण्याची जरी संध्याकाळी आली तरी राहायची म्हणजे व्यवस्थित जागा आहे, काही प्रॉब्लेम नाही येत.
हां, बर
पाणी फिणी सगळं ओके.
बर. तुम्ही सांगा आता की कसं आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी, ॲम्ब्युलन्स ह्याची सोय केली का?
हो, सर्व सोय आहे.
हां
आणि
पशुवैद्यकीय अधिकारी आहेत.
हां,
काय अडचण नाही.
बर. मित्रांनो, आणि इकडं येच असेल तर सांगा, जे बैलगाडी मालक इथं यायचे तर लोकेशन काय इथलं? इथलं लोकेशन कसं, इथलं जी फाटी आहे ती लोकेशन सांगा फाटीवरचं.
लोकेशन विजोरी निमगाव पाटी, पुणे पंढरपूर हायवे, माळशिरसपासून 9 किलोमीटर आणि वेळापूरपासून 8 kilometre.
हम्म, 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 हम्म.
Highway touch.
Highway touch राहणार आहे.
हां, हायवे टच मैदान आहे.
बर, ओपन मैदान होतंय.
हां, ओपनचं मैदान आहे.
हां, जाता जाता ज्यांच्या नावानं मैदान वाढदिवसानिमित्त मैदान होतंय, तर काय सांगाल दादा? आत्ता खूप गडबड आहे आणि तुम्ही बऱ्यापैकी नियोजन चांगलं केलेलं आहे आणि कसं आहे, काय काय शंका कुशंका, पाऊस आहे, कशा पद्धतीनं आत्ता सांगा, तुमच्या वतीनं सांगा पूर्ण.
या ठिकाणी पाऊस जरी आला तरी हे मैदान अतिशय कटनावरच असल्यामुळं या मैदानामध्ये कुठे पाणी थांबणार नाही.
हम्म,
आता सध्या बघितलं मैदानामध्ये रोलिंग चालू आहे, म्हणजे कोणत्याच ठिकाणी आम्ही या मैदानाची कमतरता केली नाही.
हम्म, हम्म,
आम्ही रात्रना दिवस या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते आबत आहेत.
हम्म.
आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणे बघा, तुम्ही दाखवा, म्हणजे लोकांच्या लक्षात येईल की मैदानाची स्थिती काय आहे, मैदान होणार का नाही.
हां
आणि या ठिकाणी मैदानाची अतिशय पारदर्शकता होणार आहे. या ठिकाणी चिठ्ठ्या एक 5 लहान मुलं आम्ही ठेवणार आहे आणि त्या मुलांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून हे मैदान अतिशय पारदर्शक करून ह्या मैदानाचं आम्हाला नाव करून पुढच्या एक महिन्यानंतर आम्ही एक मोठं आदत आणि एक बैलाचं मैदान घेणार आहे.
हां,
त्याच्या हिशोबाने आमचं नाव महाराष्ट्रभर झालं पाहिजे अशा ठिकाणी आम्ही पारदर्शक मैदान घेण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि कमिटीची या ठिकाणी कोणती कसलीही गाडी पळणार नाही, जे काय होईल ते नियमानेच होईल.
बर, नियमानच.
आणि चिठ्ठ्या पण लहान मुलाच्या हस्ते काढल्या जातील. कमिटीची कुठल्या नावाने अजिबात गाडीची या ठिकाणी व्यवस्था आम्ही केलेली नाही. मैदान अतिशय पारदर्शक होणार की जेणेकरून गाडी मालक आमचे नाव घेतलं पाहिजे आमच्या मैदानाचं.
बरोबर. कसं आहे, आत्ता बैलगाडी शर्यत महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाले, तर जे लांबून बैल येतात तर त्यांना काय सोय केलेलं आहे का खाण्याची वगैरे, काय जे लांबून बैल येतात?
100% आम्ही आयोजक कमिटीच्या वतीने त्यांच्या जेवणाची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्यांना त्या ठिकाणी झोपण्यासाठी सुद्धा आम्ही शाळेची चावी घेऊन या ठिकाणी प्राथमिक शाळेत त्यांची व्यवस्था करण्याची आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी व्यवस्था केलेली आहे.
बर,
त्याच्यामुळे बाहेर येऊन येणाऱ्या बैलगाडी मालकांना विनंती आहे की आम्हाला आल्यानंतर इथं संपर्क करा, तुमच्या राहण्याची खाण्याची व्यवस्था आम्ही स्वखर्चातून या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
बघा मित्रांनो, स्वखर्चाने पूर्ण इथं व्यवस्था करणार आहेत आणि मैदानी तुम्ही बघू शकता, एक चांगल्या प्रकारचं कटनाचं रान तयार केलेलं आहे. आणि पावसाची जरी स्थिती असली पण इथं शक्यतो हा माळशिरस हा भाग जास्त पावसाचा नाही आहे. तर एक चांगल्या प्रकारचं मैदान करण्याचा प्रयत्न पूर्ण आयोजन कमिटीने केला आहे. जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावा आणि या मैदानाची शोभा वाढवा. मैदान होते उद्या, ओपनचं मैदान आहे. तर या या मैदानाला आणि या मैदानाची शोभा वाढवा. मैदान होते निमगाव फाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.